नमस्कार, मी विक्रांत शिंदे आणि आपण पाहताय PCMC news. सध्या आपण उभे आहे प्रभाग क्रमांक सतरा म्हणजेच वाल्हेकरवाडी या एरियामध्ये. इथं नेहमीच लोकांची गर्दी असती आणि आता हेच लोक येत्या पंधरा तारखेला मतदान देखील करणार आहेत. चला तर जाऊया लोकांमध्ये आणि त्यांना विचारूया त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे, सध्या इथे हवा कोणाची आहे, आपल्या हवा कोणाची आहे या कार्यक्रमामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
मागच्या दोन तीन वर्षांपासून चालू आहे की महानगरपालिकेचे इलेक्शन्स लागतील, निवडणुका लागतील, तोपर्यंत प्रशासन कार्यभाग बघत होतं.
जी सर. जी.
काय वाटत होतं त्यावेळेस, हक्काचा नगरसेवक असावा असं वाटत होतं का? का प्रशासन जे कार्यभाग बघत होतं तेच बरं होतं?
नहीं, नगर सेवक तो सर अभी कोई ना कोई तो आना ही चाहिए. और हाँ, और नगर सेवक आएगा ही, अपने वाड़ी का कोई नगर सेवक आएगा तो वाड़ी का कुछ ना कुछ अच्छा ही होगा, कल्याण ही करेंगे.
आना ही चाहिए. अच्छा ही होगा, बराबर बरोबर है. कल्याण नगर सेवक होगा तो क्या लगता है क्या कल्याण होना चाहिए इस एरिया में? आपको लगता है क्या प्रॉब्लम्स आ रही है यहाँ पे जो सॉल्व होनी चाहिए?
नहीं सर, ऐसे प्रॉब्लम का तो ऐसा कुछ नहीं बोल सकते, पर जैसे अभी फुटपाथ का हो गया, थोड़ा अच्छे से रोड का, फुटपाथ का, झाड़ वगैरह, सिग्नल का, इधर जैसे चौक में सिग्नल वगैरह लगेगा तो थोड़ा बहुत डेवलप होगा तो अच्छा ही है वाड़ी.
हम्म हम्म ओके. काय वाटतंय सध्या वारं कुणाचं चालू आहे? कारण सगळे प्रचार सगळं जोरदार करतायत, उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, बरोबर?
बरोबर बरोबर हो.
काय आहे सध्या वारं कुणीकडे फिरतंय, कसं आहे?
प्रभाग क्रमांक सतराला दादा आत्ता ओबीसी पुरुष मधनं शुभम दिलीप वाल्हेकरची चर्चा खूप आहे.
बरोबर.
वाल्हेकरवाडीतल्या समस्या जाणणारा एकमेव कार्यकर्ता म्हणून शुभम दादाकडे बघितलं जाते सध्याला तरी.
बर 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 काय सर सध्या समस्या वगैरे इथं तुमच्या मते?
अ, वाल्हेकरवाडीत बघितलं गेलं तर दादा सगळ्यात मोठी समस्या गेल्या पंचवीस वर्षापासून स्मशानभूमी, पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर, ड्रेनेज लाईन, रस्त्यांची सुविधा, लाईट या मोठ्या प्रमाणावर दादा समस्या आहे वाल्हेकरवाडीत.
हम्म बर हा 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 बर.
हं.
मग हे समस्या तुम्हाला वाटतंय ते असं तुमच्या हाकेला धावून येणारा उमेदवार तुम्ही ज्यांचं नाव घेताय ते आहेत शंभर टक्के.
शंभर टक्के दादा, शंभर टक्के शुभम दिलीप वाल्हेकर.
हा, काय कुठल्या याच्यामधून थांबलेत ते?
शुभम दादा प्रभाग क्रमांक सतरा मध्ये
पक्ष कुठला, कसं? शिवसेना, शिवसेना शिंदे, लाडक्या बहिणीचा लाडका बाबा.
शिवसेना शिंदे गट, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ शुभम दादा वाल्हेकर.
नमस्कार दादा, मतदान करतो दरवर्षी ना चुकता?
नमस्कार. हो. हा, न चुकता.
कधीपासून मतदान करतोय?
दोन वर्ष.
बर, काय वाटतं आता सध्याला जेवढी लढत बघतीये मी, भाजप वर्सेस राष्ट्रवादीच दिसतंय, तुला काय वाटतं या प्रभागात हवा कोणाची आहे?
जास्त करून कारण बी जे पीची हवा आहे.
बीजेपीची.
हा.
कशामुळे बरं, म्हणजे असं काय वेगळं काय?
कारण की पल्लवीताई सर्वांचे काम सगळं व्यवस्थित करत असते आणि सर्वांचे घरोघरी जाऊन चौकशी करत असते.
बर, करतात अगदी.
हां, आणि टाईम टू टाईम कामं असतात त्यांचे, होतात.
हो ना. प्रचार कसा सुरू आहे सध्याला?
जोरात चालू आहे प्रचार एकदम.
दोन्ही पण एकदम तगडी लढत आहे म्हणल्यावर आता.
दोघे पण, तरी पण पल्लवीताईच जिंकून येणार. किती नक्की, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी, एकशे एक टक्का.
नक्की? हो नक्की. काय वाटतं यावेळेस प्रभागात हवा कोणाची आहे?
प्रभागात हवा कोणाची सांगू शकत नाही सध्या.
का पण आता तर तगडी जोरदार लढत चालू आहे.
नाही, लढत असली भारी तरी कोणाचा भरोसा नाही आहे.
म्हणजे ऐन टायमाला काहीही होऊ शकतं.
कोण आहे ना आणि टाइमला काही एका दिवसात पत्ता पलटू शकते, याची गॅरंटी नाही.
हो ना, बरोबर, ते तर आहेच. पण आता सध्याला तर चर्चा चालू आहे की राष्ट्रवादी भाजपमध्ये जोरदार लढत चालू आहे.
बरोबर आहे. लढत चालू सगळ्याची असते, सगळ्याची चालू आहे.
हम्म बरोबर बरोबर.
शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, अपक्ष आहे, सगळ्याची आहे.
हो हो.
याच्याबद्दल काही नाही.
इथं काही समस्या जाणवतात अतिक्रमणाच्या वगैरे, जर तुम्ही इथे बसताय असं तर?
मी इथं बसते म्हणजे इथं धुळीचाच खूप प्रॉब्लेम आहे आणि कचरा, म्हणजे आमच्या दुकानासमोर एवढा कचरा जमतो ना, तो एक प्रॉब्लेम आहे. आम्हा आम्ही सकाळी जातो बंद करून, सकाळी येतो अकरा वाजता आणि जातो सहा वाजता बंद करून. मग तो कचरा एवढा पडलेला असतो. ते म्हणतात तुमचं तुम्ही उचलायचं आणि टाकायचा. आम्ही नसतो ना इथे, आम्ही घरी असतो, एवढ्या लांबून जाऊन येऊन करायचं म्हटलं ते तुमचं काम आहे ना.
बरं,
कचऱ्याची गाडी वेळेवर यायला पाहिजे, कचरा वेळेवर फेकायला पाहिजे. तसं काही नाही, ते आमचं आम्हीच करायचं सगळं. स्वच्छ पण आम्ही करून जातो, तरी पण आम्हाला रोजचं करावंच लागतं.
मग तुम्ही मतदान करता दरवर्षी?
हो हो, दरवर्षी.
बर, मग एक मतदार म्हणून या प्रभागात जर तुम्हाला बघायचं झालं तर कोणाची हवा वाटतीये यावेळेस?
हवा तर दोघांची पण चांगली, कमळ पण आणि घड्याळ पण, कुणाचंही सांगता येणार नाही.
अतिक्रमणाच्या म्हटलं तर तसं काही नाही आहे, पण अ, रस्ते खूप म्हणजे आता एवढ्या सहा महिन्यामध्ये सारखे सारखे रस्ते आमचे आहेत ना, म्हणजे लाईटी जात होत्या तर कंटिन्यू सहा महिने लाईटीचा त्रास आहे ना.
हम्म हम्म हो बर.
ह्या पट्ट्याने तर काढलाच आहे लाईटीचा त्रास, पण आम्हाला पण लाईट नव्हती त्याच्यामुळे.
हम्म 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 बर.
पण ते हे रस्त्यामुळेच झालेले आहे. आणि खड्डे हे आता हे सगळे खड्डे ना आता बुजवलेले आहेत, नाहीतरी खड्डे भरपूर होते इथे.
अच्छा. हो ना, कारण धूळ पण भरपूर दिसतेय मला इथे.
धूळ धुळीचं तर विचारूच नका.
हो ना,
माझ्या पार्लरमध्ये या, आत्ता क्लीन केलं की लगेच दोन मिनिटामध्ये धूळ येते.
बापरे.
ॲक्च्युली खूप म्हणजे गाड्या मोठमोठ्या येतात इथे, रह रहदारी आहे जास्त, तर एवढ्या मोठ्या गाड्या नाही अलाउड पाहिजे.
हम्म बरोबर. मग याबाबत उमेदवारांकडनं काही आश्वासनं मिळतात का तुम्हाला?
ह्याबाबत तर अजून काहीच नाही.
म्हणजे आश्वासनं मिळत पण नाहीत, मग काम होणं तर लांबच असं म्हणता येईल.
काहीच नाही. हम्म, हम्म.
ठीक आहे. पण आता सध्याला तरी मतदार म्हणून तुम्ही एक, तुम्हाला काय वाटतंय की हवा कोणाची चालू आहे सध्याला प्रभागात?
सध्याला तसं जर बघायला गेलं तर मी इथली आता म्हणजे माझे सासू सासरे इथं पंचेचाळीस वर्ष झाले राहतात ते.
हम्म बर.
या माझ्या सासूबाई आहे आणि मला स्वतःला इथे बावीस वर्ष झालेले आहेत राहायला आलेली.
अच्छा. हम्म, हम्म. मला सांगा, या प्रभागात आता मी तर ऐकत होते की भरपूर अडचणी आहेत, तर तुम्हाला तशा काही जाणवतात का? धूळ झाली, पाणी झालं?
नाही आहेत ना, पाण्याच्या समस्या आहेत.
हम्म
अ, म्हणजे प्लेग्राऊंड नाही आहेत मुलांसाठी, गार्डन नाही आहे खेळण्यासाठी, बऱ्याचशा समस्या आहेत.
हम्म
त्यातल्या मेन मेन सांगायचं झालं तर स्मशानभूमी नाही आहे.
हम्म
म्हणजे पाच पंधरा वर्षांपूर्वीपासून जे चालू आहे, वीस ते पंचवीस वर्ष झालं आमचा नगरसेवक नाही आणि दरवर्षी जे येतात ते सांगतात की नाही आता ह्या पंचवार्षिकला नक्की अ, तुमची स्मशानभूमी होणार, स्मशानभूमी होणार. सत्तर टक्के काम झालेलं आहे म्हणतात, मग तीस टक्के काम असं अडकलंय कुठे?
हा
आज आठ वर्ष झाले, आठ वर्षामध्ये तीस टक्के काम अडकायसाठी इतकं तर काही मोठी समस्या नाही.
बरोबर. नाही,
सत्तर टक्के झालं तर तीस टक्के एक वर्षात ते ऍडजस्ट व्हायला हवं होतं ना, जे नाही झालेलं आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे आमच्या वाल्हेकरवाडीला स्वतःची स्मशानभूमीच नाहीये.
नाहीच आहे.
हां, नाहीच आहे.
बर, मग काय वाटतं, यावेळेस तर भरपूर गर्दी आहे इथे उमेदवारांची, तर तुम्हाला काय वाटतंय, नवीन चेहऱ्यांना पण एक चान्स मिळाला पाहिजे का?
चान्स दिलाच पाहिजे. नाही, न- म्हणजे नवीन पिढीला तर चान्स दिलाच पाहिजे. आधीच्या लोकांनाही दिला, त्यांनी विकास केला नाही असं नाही, पण वाल्हेकरवाडीचा आमचा विकास झालेला नाहीये.
हो ना,
ज्यांनी त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये कामं करून आपापल्या प्रभागाचाच विकास केलेला आहे.
विकास केलेला आहे.
वाल्हेकरवाडीचा विकास करायचा असेल तर आम्हाला आमच्या वाल्हेकरवाडीचा हक्काचाच नगरसेवक हवा आहे.
हक्काचाच नगरसेवक. अर्थात कोण?
शुभम दादा वाल्हेकर, शिवसेना.
शिवसेना. बर, ठीक आहे. यावेळेस हवा कोणाची वाटते प्रभागात बरं?
त्यावेळेस आता आमची हवा शुभम दिलीप वाल्हेकर यांची हवा वाटते.
बर, अर्थात अर्थात पक्ष?
पक्ष आमचा शिवसेना अ, शिंदे गट.
हम्म बर, ठीक आहे. मला सांगा आता यावेळेस मी तर येताना बघितलं इथं मला कुठे आतमध्ये बस स्टॉप दिसला नाही, तर ते कसं बरं आता होईल का तो सर्वांगीण विकास?
होईल ना, हे आता त्यासाठीच आमचं आम्ही त्यासाठी त्यांना उभं केलेलं आहे की आमच्या वाल्हेकरवाडीचा प्रभागासाठी हा विकास नाही.
हा. हम्म
आता ज्यावेळेस म्हणजे शहाऐंशी पासून पालिकेत आहे आमची, तर एक आमची स्मशानभूमीचा एक विकास नाही झालेला, नाही झालेली आहे.
बरोबर. हम्म हम्म
रस्ते व्यवस्थित नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, पाण्याची समस्या आहे, गढूळ पाणी आहे.
हो हो
त्यासाठी आमच्या वाल्हेकर आणि स्थानिक नेतृत्व नसल्यामुळं वीस वर्षामुळं या प्रभागाचा विकास खुंटलेला आहे.
हा कुठलंय?
त्यासाठी आता आम्ही सर्व गावकऱ्यांनी एकजूट करून त्यासाठी आम्ही आता आमच्यातर्फे शुभम दिलीप वाल्हेकर शिवसेना शिंदे गटाकडनं उभे आहेत.
हम्म बरं, काय वाटतं यावेळेस कोणाची हवा दिसतेय प्रभागात?
पल्लवीताई वाल्हेकर.
अर्थात
अर्थात भाजप.
भाजप. बर, मला सांग की या प्रभागात आता मी खूप जणांशी बोलले तर ते म्हणतात की आम्हाला आश्वासनं दिली जातात पण ती पूर्ण होतच नाहीत, तर मग त्याच्यासाठी काय बरं उपाय?
आश्वासनं दिली जातात पण ती पूर्ण नाही केली जातात. पण पल्लवीताई काय करतात की आश्वासनं देण्याआधी ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात.
हम्म
जसं की त्यांनी भरपूर आतापर्यंत प्रॉब्लेम सोडवलेले आहेत, जसं की ड्रेनेज प्रॉब्लेम, रस्ता, लाईट, पाणी असे सगळे भरपूर प्रॉब्लेम त्यांनी सोडवलेले आहेत.
बर. हम्म हम्म बर.
त्याच्यामुळे मला काय वाटतंय, पल्लवीताई भाजप.
भाजप. सर्वांगीण विकास होईल का प्रभागाचा?
होईल की शुभम दादा आल्यानंतर.
येते.
त्यांनी जर सगळी सोयी सुविधा, दवाखाना, रस्ते बिस्ते चांगले केले तर होईल.
हम्म बरोबर, कारण मी ऐकलं आता स्मशानभूमीची तुमच्याकडे सोय नाहीये, परत रस्त्यांची सोय नाहीये, तर तुम्हाला पण त्या अडचणी भरपूर जाणवत असतील. मग आश्वासनं मिळतात का उमेदवारांकडून की हे आम्ही पूर्ण करू,
मिळतात ना.
मग ते पूर्ण होतात का?
होत नाहीत, पूर्ण होत नाहीत ना. मिळतात आश्वासन पण पूर्ण होत नाहीत.
होत नाही.
आम्हाला आता इलेक्शन आहे तोपर्यंत पाणी फास्ट येईल,
पाणी
हा,
त्यानंतर मग पाणी काही अं, दुसऱ्याच्या तिथं जायला लागलं आम्हाला, ह्याच्या त्याच्या नळाला जायला लागलं, असं होईल.
पाणी कमी प्रेशरनच येतं. हा हा.
हो ना. यावेळेस कुणाची हवा वाटतेय प्रभागात?
मग सगळ्याचे आहे, धनुष्य आहे, पंजा आहे, मशाल आहे, कमळ आहे.
हा ना. प्रचार कसा चाललाय उमेदवारांचा?
जोरात चाललाय.
बर, यावेळेस आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये पण तगडी लढत दिसतेय, प्रचार तर दोन्हींचा जोरात चालू आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आता बस सगळ्याच्या आता नशिबाचा खेळ आहे आता हे, आहे का नाही?
बरोबर. आश्वासनं मिळतात लोकांकडून, उमेदवारांकडून, मग ती पूर्ण होतात का?
हो मिळेल. होतेत होतेत.
होतात ना.
हा.
अतिक्रमणाचं काही जाणवतं का इथे? अतिक्रमण येतं,
अतिक्रमण येते आमच्यासारख्याला नाही का, रोडला बसून देत नाहीत, काय नाही.
मग तुम्हाला त्याच्यावर काय आश्वासनं मिळतात का की असं होणार नाही वगैरे, किंवा तुम्हाला जागा दिली आहे का?
नाही दिली अजून.
नाही दिली.
ना.
ठीक आहे. मग यावेळेस काय वाटतंय, आता नवीन चेहरे पण उभे आहेत यावेळेस, तर मग त्यांच्यामधलं कोणी यायची शक्यता आहे का?
हे आहेत, आहेत. आता काय सांगायचं दीदी, सगळ्याच जोरात आहे, कोणाचं सांगायचं आपण, सांगा ना. हा.
बरोबर, पण त्यांना पण दिलं पाहिजे ना चान्स.
हो, चान्स दिला पाहिजे.
बर,
होणार आता चान्स गाववाल्याच आमच्या.
होईल ना?
हा, होणार.
नमस्कार दादा, खूप सध्या उत्साह दिसतोय जनमानांमध्ये.
नमस्कार नमस्कार.
उद्या शेवटचा आहे दिवस प्रचाराचा.
हो.
काय वाटतंय तुमच्या एरियामध्ये कुणाची हवा चालू आहे?
तर हे सगळ्यांची हवा चालू आहे.
हम्म, हम्म. सगळ्यांचीच हवा वाटते तुम्हाला.
हा हा.
बर बर, तुमचे काय प्रश्न वगैरे आहेत का इथले?
नाही नाही, आपलं काय नाही, एकदम व्यवस्थित आहे एकदम.
काही इथं त्रास अडचणी वगैरे तुमच्या हिशोबाने?
नाही नाही, आपल्याला काय नाही त्रास वगैरे काय नाही, एकदम.
सगळं छान चालू आहे.
हो, सगळं छान, एकदम व्यवस्थित आहे.
बर, मग आता जर नवीन कोणी उमेदवार निवडून आले तर त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवाल तुम्ही?
अपेक्षा ठेवणार नाही.
काय कामं होण्याची अपेक्षा ठेवाल? जसं की रस्त्यांची कामं, ट्रॅफिकच्या समस्या, खूप सारे लोक वेगवेगळ्या समस्या बोलतात,
आहे ना, रस्त्याचे हे, ट्रॅफिकचे हे वगैरे ठेवणार ना, सांगणार त्यांना.
त्यांना ते सांगणार तुम्ही.
हो.
बाकी तुमच्या काय अपेक्षा वगैरे वेगळ्या ॲज अ ॲज अ दुकानदार वगैरे तुमच्या काय अडचणी वगैरे?
नाही नाही, आम्हाला चांगलं व्यवस्थित आहे. नाही नाही, आम्हाला काय नाही, व्यवस्थित आहे, चालतं एकदम.
सगळं व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित आहे.
मग पंधरा तारखेला मतदान करणार का?
हो, करणार ना.
बर, पंधरा तारखेला मतदान केल्यानंतर P C M C news म्हणून आपलं चॅनल आहे, त्यावरती लाईव्ह आपल्याला बघायला मिळणार आहे, त्या ठिकाणी नक्की बघा.
सब.
Thank you so much.